एखादी व्यक्ती कोणत्या थराला जाऊ शकते याचा प्रत्यय कल्याणमधील एका प्रकरणावरून समोर आला आहे. सोहेल शेख असं त्या व्यक्तीचं नाव. तो कल्याण पश्चिमेला प्रतिष्ठित अशा सर्वोदय पार्क परिसरात राहतो. पण त्याने आपल्या पत्नीबरोबर जे कृत्य केलं आहे त्यामुळे सर्वच जण हादरून गेले आहेत. बातमी सविस्तर पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोहेल शेख हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. कल्याण पश्चिमेला तो राहतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुणीबरोबर त्याचा विवाह झाला होता. हा त्याचा दुसरा विवाह होता. जानेवारी 2024 मध्ये त्याने विवाह केला. त्यानंतर तो दुसऱ्या पत्नीबरोबर कल्याणमध्ये राहत होता. लग्नाला 2-3 महिने झाल्यानंतर सोहेल हा आपले रंग दाखवू लागला. तो पत्नीला त्रास देऊ लागला. त्याने पत्नीकडे 15 लाखांची मागणी केली. तू तुझ्या माहेरून 15 लाख घेऊन ये असा तगादा त्याने लावला. पहिल्या बायकोला त्याला घटस्फोट द्यायचा होता. त्यासाठी तिला 15 लाख द्यायचे आहेत. ते तिला दिल्यानंतर माझी सुटका होईल असं तो त्याच्या दुसऱ्या बायकोला सांगत होता. त्यासाठी तो 15 लाखांची मागणी करत होता. यावरच सोहेल थांबला नाही. एक दिवस तर त्याने सर्व मर्यादाच ओलांडल्या. त्याच्या ऑफिसची पार्टी होती. त्या पार्टीत तू चल असा आग्रह त्याने पत्नीला केला. तेवढेच नाही तर या पार्टीत तू माझ्या बॉसबरोबर शरीरसंबंध ठेव असा दबाव टाकू लागला. यावरून त्याने तिला मारहाण देखील केली. आपले ती ऐकत नाही, सर्व गोष्टींना नकार देते याचा राग त्याला आला. त्याने कोणताही मागचा पुढचा विचार न करता पत्नीला तिथेच 3 तलाक देऊन टाकला. या घटनेनं पत्नी हादरून गेली. त्यानंतर त्याने पत्नीला घराबाहेर काढले. त्यांनी सांगितलेल्या नको त्या गोष्टी करण्यास तिने ठाम नकार दिला होता. आपल्यावर अन्याय होत आहे, आपल्यावर जबरदस्ती केली जात आहे, हे सर्व सहन करण्यापलीकडे गेल्याने तिने तातडीने कल्याणच्या बाजारपेठ पोलिसात धाव घेतली. पत्नीला 3 तलाक देणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर सोहेल शेख याच्या विरोधात आता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. 3 तलाकचा प्रकार कल्याणमध्ये घडल्याने सर्वच जण हादरून गेले आहेत. शिवाय सोहेल याच्या या अशाच वर्तणुकीमुळे त्याची पहिली पत्नीही त्याला सोडून गेल्याचे बोलले जात आहे. पहिल्या पत्नीपासून दूर झाल्यानंतर त्याने घटस्फोटाआधीच दुसरे लग्न केले होते, पण तेही आता टिकले नाही.